दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्यातील चिकणी येथील शेतकरी अंबादास अण्णा वरपे हे संगमनेर शहरातील भूमी अभिलेख कार्यालयात आत्मदहनासाठी आले होते. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आंदोलन केलं. त्यांची चिकणी येथे चारशे पस्तीस गट नंबरमध्ये शेती आहे. न्यायालयानं त्यांच्या बाजूनं निकालही दिलाय. मात्र भूमी अभिलेख कार्यालय जे क्षेत्र आहे तिथं मोजणी करून देत नसल्याचा आरोप करत त्यांनी प्रशासनालाही खडेबोल सुनावलेत. गेली अनेक वर्षांपासून गावातील दुसऱ्या लोकांनी आपल्याला दमबाजी करत आपली जमीन लाटल्याचा आरोप अंबादास वरपे यांनी केलाय. भूमी अभिलेख कार्यालयात त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर ठिय्या दिला. या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण साळुंखे दाखल झाले. भूमी अभिलेख कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी आणि शेतकरी यांचा त्यांनी समन्वय घडवून आणला.
अंबादास अण्णा वरपे, राहणार चिकणी, मुक्काम पोस्ट तालुका मुक्काम पोस्ट चिकणी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी आज तेरा सहा ऐंशीपासून हा दावा चालू आहे. तो पहिल्यांदा बारा एक एकोणीसशे सत्त्याण्णवला पहिला निकाल लागला, तो अंबादास वरपे अंबादास अण्णा वरपे यांच्याच बाजूला. आणि दुसरा जो निकाल आला लागला दरकशीचा, तो बी माझ्याच बाजूला, वरपे यांच्याच बाजूला लागला. आणि तिसरा बी दोन हजार सातला मोजणी जी झाली, त्या मोजणीला त्यांनी कब्जे पावती माझ्या सह्या घेतल्या नाही. त्यांनी मला काही निश्चित हद्द त्या गटाची करून दिली नाही. चारशे पस्तीसचा माझा एक नंबर आणि चारशे पस्तीसचा दोन सामनेवाल्यांचा, प्रतिवाद्यांचा. माझी मागणी एवढीच आहे का माझी गटाची जी कोर्टानं हुकुमनाम्याप्रमाणे दिलेली ती माझी जमीन मला मिळावी, दुसरं माझं काही मागणं नाही.
आम्हाला मोजून द्यावी. आठ वर्षे का दहा वर्षे का वीस वर्षे झाली माझ्या मालकाच्या नावाचा उतारा झालेला आहे.
अठरा वर्षे.
अठरा वर्षे. आम्ही गेल्यानंतर आमचे मुलं बाळं मजुरी करायला जाते. आम्ही गेल्यानंतर ते आम्हाला धमकी देत्या, तुम्हाला सुपारी देऊन मारू, आडवं आलं का आम्हाला कुठे बी विड्याचं माप घेऊन चालले तरी त्या बाया धमकी द्यात. आम्ही पंधरा माणसांचं कुटुंब आहे, आम्ही इड्या मोलमजुरी करून जगतोय. आम्ही अनेक वेळा याची आमची कुणी दखल घेतली नाही. मी पोलीस स्टेशनला गेले, घुलेवाडी स्टेशनला, तिथं पण माझी दखल घेतली नाही. त्यामुळं मी इथं आले, त्यामुळे मी पुढचा कारवाईचा पाय उचलला.
आणि कायद्याच्या तरतुदीत न बसता कोर्टानं जो हुकूम दिलेला आहे त्याच्यात त्यांनी बांधकाम सुरू केलेले आहे.
आम्ही आडवं गेलो तर आमच्यावर सुपारीचा कार्यक्रम आम्ही मारू. त्यांच्या मुली म्हणत्या, भाऊसाहेब वरप्यांच्या मुली आणि जावाई म्हणत्या का आम्ही सुपारी देऊन तुम्हाला मारू.
आणि शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांनी खरेदी दिल्या या शासकीय जमिनीच्या नवीन शर्तीच्या.
आम्हाला आमची.
मागणी एवढीच आहे माझी का चारशे पस्तीस तो जो सामायिक क्षेत्र होतो ते क्षेत्र कोर्टानं हुकुमनाम्यात दिलेलं आहे. त्याची फक्त मला चारशे पस्तीसचा एक माझी हद्द निश्चित करून द्यावी हीच माझी मागणी.
तहसीलदार आणि प्रांत कार्यालयाच्या दालनामध्ये लवकरच त्यांच्या जमिनीतील प्रश्नासंदर्भात लक्ष घालून योग्य तो न्याय दिला जाईल असं आश्वासन वरपे कुटुंबाला दिलं गेलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.